हॅलो, नमस्कार सर्वांचं, परत एकदा Shwetajeet vlogमध्ये स्वागत आहे. तर बऱ्याच दिवसांपासून म्हणजे मी सांगत होती की लाईव्हला मेंबरशिपचा आपण वापर कसा करू शकतो. तर आपला जर एखादा बिझनेस वगैरे असेल तर त्यातून माहिती देण्यासाठी आपण त्या मेंबरशिपचा वापर करू शकतो. आणि बरेच जणांच्या कमेंट आहेत की लाईव्ह लाईव्हचं, तर आपण लाईव्ह पण घेऊ. आपला फक्त जो काही व्यवसाय आहे ना तो फक्त व्यवस्थित चालू झाला पाहिजे स्वामींच्या कृपेने. तर आम्ही सुरुवात तर करणार आहोत. आज आहे श्रावण महिन्यातला पहिला वार आहे. आज आजपासून श्रावण महिना चालू झाला आहे. तर मग ह्या शुभ मुहूर्तावर तर श्रावण श्रावण महिन्यात बरेचसे चांगली कामं, देवपूजा वगैरे देवधर्म केलं जातं, कारण का हा महिना शुभ मानला जातो आणि ह्या महिन्यात नॉनव्हेज वगैरे खात पण नाही आणि त्यामुळे देवधर्म करणं पण सोपं जातं. आणि ह्या महिन्यात म्हणजे जास्तीत जास्त सगळीकडंच देवधर्म केला जातो, शुभ कामं केली जातात, शुभ काही गो गोष्टी असतात त्या चालू केल्या जातात. क व्यापार असो न तुम्ही काही एखादा बिझनेस करणार असाल तर ह्या गोष्टी ह्या महिन्यात केल्या जातात. तसंच आम्ही पण एक गोष्ट आम्ही पहिले स्टार्टिंगला केली होती. तर आम्ही पहिले ना कुक्कुटपालन केलं होतं, तर ते आम्हाला आता रिटर्न चालू करायचं आहे. आणि त्याच्यापासून बोलतात ना आम्ही दोन गोष्टी म्हणजे बोलतात ना स्टार्टिंगला आम्ही एक कोंबडा आणि एक कोंबडी असं आणल्यात आणि त्याच्यापासून आम्ही चालू करणार आहोत. तर पहिला तर आम्हाला कोंबडा भेटला, तर आम्ही कोंबडा आणला आहे आणि कोंबड्या पण आता आणायच्या आणि त्या गावरान सुरुवात करणार आहोत. म्हणजे जे देशी असतं ना, देशी कुक्कुटपालन आम्हाला चालू करायचं आहे. आणि अगोदर पण आम्ही केलं आहे, त्याबद्दल आम्हाला नॉलेज वगैरे आहेच, पण आता करायची इच्छा आहे. पण आमची तर ना असे पो इकडे जमीन वगैरे आहे, तर तिथून ना मुंगसं वगैरे येतात आणि मुंगूस आहे की नाही, मुंगसाला एकदा बोलतात ना त्याच्या दाताला रक्त लागला कोंबड्यांचा की कोंबड्या राहत नाही असं असतं ते. कारण का तो कुठून नाही कुठून येत आणि इकडे भिंती वगैरे आहेत ना, भिंतीवरून चढून पण येऊ शकतो मुंगूस. तर स्टार्टिंग आम्हाला करायचे आहे खरं, पण आमचा पिंजरा आहे तो छोटा आहे, तर त्यातून स्टार्टिंग आम्ही करणार आहोत आणि कोंबड्या वगैरे बसवून त्याच्यानंतर मग कुक्कुटपालन चालू करणार आहोत. कारण का इकडे ना घारी वगैरे खूप आहेत, कारण का आम्ही अगोदर केला होता ना त्यावेळेस घारी वगैरे म्हणजे एवढं लक्ष ठेवायला लागायचं ना, कारण का त्यावेळेस ना दोनशे तरी पक्षी आमचं होतंच. आणि कुक म्हणजे गावरान जर तुमचं कुक्कुटपालन वगैरे असेल ना तर स्कोप चांगला आहे. तुम्ही एक अंडा विकायला गेलात तरी दहा रुपयाला जाते तुमचं ते. आणि एवढं काय हे नाही, फक्त एवढंच की लक्ष ठेवायला लागतं, कारण का घारी कावळे परत मुंगसं यांच्यापासून फक्त व्यवस्थित त्यांचं जर संरक्षण झालं ना तर तुम्हाला या व्यवसायात सुद्धा प्रॉफिट मिळू शकतं. आणि मी कायम म्हणते की कोणताही व्यवसाय असू दे, जर त्यात तुम्हाला चांगला इन्कम भेटत असेल तर लाजायची काहीच गरज नाही. आपल्याला लाज ही फक्त चोरीची असली पाहिजे, दुसऱ्यांचं चोरून खाण्याची असली पाहिजे, दुसऱ्या दुसऱ्याच्या ताटातलं खाण्याची लाज असली पाहिजे आपल्याला. पण जर स्वतः तुम्ही करत असाल ना तर त्याची लाज नसली पाहिजे. भले तो छोटासा व्यवसाय असो पण तो आपला असतो आणि जे काही प्रॉफिट असेल तर ते तुमचेच असतं. आणि मी तर अशीच मी सुरुवात करणार आहे. तर आता तशी पण मी माहिती आहे आता घरात वगैरे असते आणि मी अगं आमचं दोघांचे जे झालं नवरा बायकोचं आमचं बोलणं झालं की बाबा ठीक आहे आपण चालू करूया. तर लोकं बोलतात की आता आखाड गेला आणि का करतात, तर नाही, आम्हाला सुरुवात आत्ता करायची आणि बघूया काय होईल. स्वामींची कृपा, लक्ष आपण जर ठेवलं व्यवस्थित, आपण जर त्यांच्याकडे लक्ष ठेवलं तर शंभर टक्के सक्सेस होईल. पण जरा रिस्की आहे, कारण का आमच्या आजू आजूबाजूला ना खूप म्हणजे असं घ झाडी वगैरे आहे ना, त्यामुळे आम्हाला थोडं प्रॉब्लेम येऊ शकतं ते करताना. पण एकदाची का शेड वगैरे झाली ना व्यवस्थित एकदम संरक्षण म्हणजे एकदम व्यवस्थित असं शेड वगैरे झाली ना कोंबड्यांची, तर काही प्रॉब्लेम येणार नाही. तर बघूया आता पुढचं पुढं शेड वगैरे घालायचे, कारण का अगोदर लोकांना माहिती आहे की आमच्याकडं कोंबड्या वगैरे असतात, अंडी कोंबड्या वगैरे. पण आता मी दोन वर्ष झालं होतं बंद झालं होतं काही कारणास्तव, तर आता रिटर्न चालू करायचं आहे. तर चांगल्या गोष्टींना बोलतात ना टाईम घालवायचं नसतं, काय होईल ते होईल पुढचं पुढं. तर बघूया जर ते सक्सेस झालं तर मी तुम्हाला नक्की सांगेन की मेंबरशिप वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि त्याच्यावर मग तुम्हाला योग्य ती माहिती दिली जाईल. तर चला तुम्हाला दाखवते आमचं परिसर वगैरे आणि कसं आम्ही काय काय चालू वगैरे करणार आहोत ते. तर एक कोंबडा आम्ही आणला आहे, तिथे कोंबडा कसा आहे आणि गावरानपासून सुरुवात केली बरं का, ओरिजिनल. तर vlog हा कंटिन्यू बघा. तर आम्हाला जायचं होतं कोंबडा आणि कोंबडी म्हणजे घ्यायची होतं आम्हाला गावरानमध्ये. तर इकडे बघा चिक्या मस्त वैरणीला बसला आहे एकदम. तर रोजच ते बांधायला नेतात त्याला. आणि आम्ही बघून आलो पण आम्हाला बऱ्याच ठिकाणी भेटले नाही, कारण का आता ना गावरान कुक्कुटपालन हा बंदच झालं आहे बहुतेक, कारण का क्वचित कुठं तरी आहे. आणि आम्हाला एक फक्त कोंबडा भेटला आणि ते बोलले की नंतर या कोंबड्या देते, कारण का त्यांना धरायला लागत होतं त्यामुळे. तर इथे बघू शकता कोंबडा आणला आम्ही स्टार्टिंगला आणि कोंबड्या पण आणायचे आहेत, तर ते रिटर्न जाणार आहेत थोड्या वेळाने, अर्धा तासानंतर बोलवलं आहे. तर हा गावरान कोंबडा आहे की नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आम्हाला तर गावरानच वाटते आणि गावरान यांना माहिती आहे, जास्त नॉलेज आहे त्याच्याबद्दल. तर आता आम्ही चालू करणार आहोत गावरान कुक्कुटपालन. तर बरेच वेळेला माझ्या तोंडूनसुद्धा गेले की आम्ही गावरान कुक्कुटपालन करणार आहोत म्हणून. तर हा खरकाटा, तर आमच्या गाई गु गुरंढोरं आहेत ना, तर त्यांना पण हॉटेलचा खरकाट वगैरे आणतात. तर मग त्यातलंच कुक्कुट ज्यावेळेस आम्ही केलं होतं त्यावेळेस त्यातलंच वापरायचं, तर आता पण तसंच करणार. तर खरकाटा वगैरे आणले ते घालायचं. आणि हा परिसर आहे तिथे बघा झाडं वगैरे लावलीत आणि इथे मिरच्या पण लागल्यात. तर हे सर्व आमच्या आईंनी लावलेली झाडं आहेत बरं काही इथे इथं दिसतात ती. तर टोकलेलं आहे त्यामुळे ते उगवले आता पावसाच्या ह्याने. आणि आमची लिवा पण आहे बरं का, ही लिवा आणि आमची गुरंढोरं. तर तिथेच शेड आहे आणि ह्यो अर्जुन. तर अर्जुन कालच्या व्हिडिओमध्ये सर्वांनाच दिसला आहे.
तर आता ती ही शेड आहे बघा, तर कोंबड्याला टाकलं आहे आतमध्ये. तर अशा दोन शेड आहेत आमच्याकडं, त्यामुळे आता बघूया त्या शेडचा पण वापर आपण करूया. तर इथे सुरुवात आजपासून शुभमुहूर्तावर सुरुवात करणार आहोत आणि याच्यासाठी ना सर्वांचे खूप सारे आशीर्वाद पाहिजे बरं का, कारण का एखादा व्यवसाय आपण करतो ना, आपली मेहनत पण पाहिजे आणि सर्वांचे छान असे आशीर्वाद पण पाहिजे. तर इकडे बघू शकता टॅमॅटोची झाडं, तर ही शेण शेणखत बोलतात ना तिथं टाकले आणि तिथं झाडं चांगली उगवलीत मस्त आणि टॅमॅटो पण चांगले लागलेत, का तर खतच तिथं आहे ना त्यामुळे. तर चला मी हा vlog आता इथे एंड करते. हा vlog तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक डन करा आणि श्वेताजीत व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.